नमस्कार, आज आपण इथे पस्तीस छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर इथे मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे. हा आपला ब्लाऊज पीस आहे, फोर tuxवाला ब्लाऊज आहे. तर आता आपण इथे पाठीमागा पाठीमागच्या भागचे माप टाकून घेऊयात. आपल्याला इथे पूर्ण उंचीचे माप घ्यायचे आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन मी पंधरा इंचावर माप टाकून घेते. इथे मी शोल्डर पाच इंच घेते. इथे आपल्याला मुंड्याच्या उंचीचे माप द्यायचे आहे, तर इथे मी साडेपाच इंच घेतलेले आहे. इथे मी छातीचे माप टाकते. फस्तीचा चौथा पावणे नऊ इंच अधिक दोन इंच शिलाईसाठी. आता आपल्याला इथे कमरेचे माप टाकायचे आहे. कमर आपली अठ्ठावीस आहे. अठ्ठावीसचा चौथा सात अधिक एक इंच टक्ससाठी, दोन इंच शिलाईसाठी. इथून मी एक इंच घेतलेले आहे मुंड्याच्या गोलाईसाठी. गळ्याची रुंदी मी दोन इंच घेतलेली आहे. इथून आपल्याला पाव इंच क्रॉसमध्ये रेष देऊन घ्यायची आहे. इथे मी पाठीमागच्या गळ्याचे माप टाकते. पाठीमागचा गळा आहे दहा इंच, तयार साडेनऊ इंच आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घेऊन मी दहा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी गळ्याची रुंदी साडेतीन इंच घेते. टक्स मी साडेचार इंच घेतलेली आहे टक्सची रुंदी. उंची मी पाच इंच घेतलेली आहे. इथे मी मटक्या गळ्याचा आकार देऊन घेते.
इथे आपले पाठीमाग पाठीमागच्या भागचे माप टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकायचे आहे. इथे आपल्याला पुढच्या भागाचे कटिंग करायचे आहे. तर मी पाठीमागचा जो आपण भाग कटिंग केला होता तो ठेवून घ्यायचा आहे. असा पुढच्या साईडला फोर tuxवाला ब्लाऊज आहे. पुढच्या साईडला अर्धा इंच ठेवून मी इथे पुढच्या साईडला अर्धा इंच जास्त ठेवायचे आहे. शोल्डर मी पाच इंच घेतली होती आणि मुंड्याची उंची साडेपाच इंच. इथून आपल्याला अर्धा इंच आतल्या साईडला घेऊन गोलाई देऊन घ्यायची आहे. इथून पाव इंच घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी मी दोन इंच घेतली होती. तिथून इथून आपल्याला शोल्डरच्या इकडून पाव इंच क्रॉसमध्ये देऊन घ्यायचे आहे. इथे मी पुढच्या गळ्याची उंची सात इंच घेतलेली आहे. रुंदी इथे मी अडीच इंच घेते.
इथून अर्धा इंच जास्त घ्यायचे आहे आणि इकडून आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. इकडून मी अर्धा इंच जास्त घेतलेले आहे. इथे मी योगपट्टीसाठी पुढच्या साईडहून अडीच इंच घेते आणि इकडून दीड इंच. इथे आता मी टकसाठी माप टाकून घेते. तर इथून मी अर्धा इंच पुढच्या साईडचं सोडून इथून मी साडेतीन इंच घेतलेले आहे. टक्स उंची मी तीन इंच घेते. इथून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, इकडून दीड इंच. इथून मी अडीच इंच घेते आणि इथून आपल्याला टक्स काढून घ्यायची आहे. इथे मी एक इंच योगपट्टीसाठी शिलाईमध्ये जाईल त्याच्यासाठी मी वाढवून घेतलेली आहे.
आता इथे मी पाठीमागच्या भागावर पण चॉक मारून घेते टक्सचे. इथे आपले पुढच्या भागाचे कटिंग झालेले आहे. ही आपली योगपट्टी आहे. आता आपण स्लीवचे कटिंग करून घेऊया. इथे मी बाहीसाठी अस्तर कमी पडत होता म्हणून जोडून घेतलेला आहे. तर आपली बाहीची जी गोलाई आपण मोजून घेतली होती ती साडेदहा इंच होती.
हम्म.
परत एकदा दाखवते तुम्हाला. इथून आपल्याला माप टाकून घ्यायचे आहे साडेदहा इंच. याप्रमाणे आपल्याला इथे बाहीवरून माप टाकायचे आहे. इथून मी दीड इंच घेतलेले होते. इथे आपले साडेदहा इंच येते. आपली बाहीची उंची होती अकरा इंच पूर्ण, तर इथून मी अकरा इंच घेतलेले आहे. इथून आपल्याला तीन इंच खाली यायचं आहे. इथे इथून मी दोन इंच घेते. इथून आपल्याला सरळ रेष देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडासा हलका आपल्याला इथे बाहीसाठी शेप देऊन घ्यायचा आहे. इथून अर्धा इंच आतल्या साईडला. इथे मी बाहीच्या फिटिंगचे माप टाकून घेते. तर बाही आपली पूर्ण गोलाई आहे दहा इंच, त्याचा अर्धा पाच अधिक दोन इंच. इथे मी कटिंग करून घेते.
इथे आपल्याला पुढच्या भागासाठी अर्धा इंच आपण जसं माप टाकून घेतलेले आहे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेऊयात. अर्धा इंच जास्त बाहेरच्या साईडला ठेवून कट करायचं आहे. इथे बाही आपली पबवाली आहे, तर मी ते तुम्हाला दाखवते कशी कटिंग करायचे ते. इथे मी अस्तरवर बाही कटिंग करून घेतली होती, ती ठेवून माप टाकून घेतलेले आहे. इथून मी दहा इंच जास्त घेते.
इथे आपल्या बाहीची कटिंग होते ते ठेवून त्याच्या मापाने मी सरळ लाईन देऊन घेतलेली आहे. आता इथे मी बाहीचा जो आपला गोलाकार आहे त्याचा मी मध्य काढून घेते. इथे इथून आपल्या सरळ रेष देऊन घ्यायची आहे. इथून आपल्याला सरळ रेष देऊन घ्यायची आहे. आता इथे मी बाहीचा शेप देऊन घेते. इथून मी खालच्या साईडला जो एक्स्ट्रा कापड आहे तो कटिंग करून घेते. त्याच्यानंतर आपले जे कटिंग झालेले, जे आपले माप टाकून झालेले आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. इथून आपल्याला प्लेट देऊन घ्यायची आहे. इथून इथे कट देऊन घ्यायचं आहे. आपल्याला इथून प्लेट द्यायला चालू करायची आहे. इथून अशा अशा प्रकारे इथे मस्तपैकी छान असा फुगा येतो. इथे मी पाठीमागचा भाग तयार करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा जोडून घ्यायचा आहे.
इथे मी तुम्हाला दाखवते कॅनव्हास पेपरवर आपण जे गळ्याचा पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला आहे तो ठेवून घेऊन गळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला जे आपले कटिंग आहे ते आहे तसेच ठेवून पेनाने आकार काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाव इंच जास्त बाहेरच्या साईडला घेऊन गळा कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी एक इंच जास्त घेते कॅनव्हास. आता आपण अस्तरवर ठेवून कट कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी तयार करून घेतलेला आहे गळा पाठीमागचा. पाव इंच जास्त बाहेरच्या साईडला कपडा आला पाहिजेत शिलाईसाठी. आता आपण इथे गळ्याला शिलाई देऊन घेऊया. गळ्याचा जो गोलाकार असते तिथं तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे, त्याच्यामुळे गळा छान बसतो. इथे मी आतल्या साईडहून डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण इथे गळ्याला वरच्या साईडहून प्रेस करून घेऊयात. इथे मी गळ्यावर प्रेस करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला टक्स देऊन कमरपट्टी लावून घ्यायची आहे. इथे मी कॅनव्हास पेपर आपण जोडून घेतलेला आहे त्याच्यावर शिलाई मारून घेते. त्याच्यानंतर आपल्याला कमरपट्टी जोडून टक्स देऊन कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. इथे आपला भाग पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. पुढचे दोन्ही भाग मी तयार करून घेतलेले होते. आता आपल्याला इथे बराबर ठेवून साईडहून जो कमरेच्या साईडहून जे एक्स्ट्रा कापड येतो तो कटिंग करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर इथे मी शोल्डर जोडून घेते. आता इथे मी जो ब्लाऊज पीसवर आपले बाहीचे कटिंग केले होते ते त्याच्यावर मी प्लेट टाकून घेते. प्लेट टाकून झाल्यानंतर आपल्याला जे अस्तरची कटिंग केलेले आहे बाहीचे त्याच्यावर जोडून घ्यायचं आहे. आपल्याला इथे चेक करायचं आहे की जेवढा आपला बाहीचा जो गोलाकार आलेला आहे साडेदहा इंच तेवढा आला पाहिजेत. आता आपण इथे अस्तरवर ठेवून जोडून घेऊयात. इथे मी दोन्ही स्लीव्स तयार करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला वरच्या साईडहून बराबर ठेवून जो आपण मध्य काढला होता तो स्लीवचा तिथे पिन लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर साईडहून शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही बाही तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ब्लाऊज पीसवर ब्लाऊजवर शिव ब्लाऊज लावू ब्लाऊजला लावून घेऊयात.
इथे मी दोन्ही साईडला बाही जोडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. इथे मी पिन लावून घेते. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगचे माप टाकायचे आहे. कमरेची फिटिंग आपले अठ्ठावीस कमर कमर आपली अठ्ठावीस होती तर त्याचे मी सात इंच घेतलेले आहे. छातीच्या साईडला मी पावणे नऊ इंच घेतलेले आहे. वरून दंडघेर आपला पाच इंच होता. इथे आपल्या ब्लाऊजचे फिटिंग करून झालेले आहे आणि इथे मी दोरी लावून घेतलेली आहे ब्लाऊजला, लटकनही बनवलेले आहेत. ब्लाऊज इथे शिवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. स्लीव्ज छान आलेले आहेत. स्लीवचे प्लेट छान आलेले आहेत.